दत्तात्रेयांची दिनचर्या वैशिष्ट्यपूर्ण असून ती त्यांच्या अवधूत स्वरूपाप्रमाणे सतत फिरत राहण्याची आणि निसर्गातील प्रत्येक गोष्टीकडून शिकण्याची आहे. त्यांच्या दिनचर्येचे वर्णन सह्याद्री आसन, mahurgad निद्रास्थान आणि काशीत स्नान अशा प्रकारे केलेले आहे, जे त्यांच्या अविरत आणि वैश्विक प्रवासाचे प्रतीक आहे. ते सतत फिरत असतात आणि निसर्गातील प्रत्येक गोष्टीकडून शिकतात असे मानले जाते. ते कोणत्याही एका ठिकाणी स्थिर न राहता सर्वत्र फिरून आपले कार्य करतात. दत्त महाराजांची दिनचर्या अनेक जागी वर्णित केलेली आपल्याला दिसून येते. दत्त महाराजांखेरीज कोणत्याही देवतेची दिनचर्या अशी दिसत नाही. राजा ज्याप्रमाणे सर्वत्र गुप्त रूपाने फिरून आपल्या प्रजेची काळजी घेतो, त्याप्रमाणे दत्त महाराज सर्वत्र फिरून आपल्या भक्तांचे योगक्षेम चालवतात. दत्त महात्म्यात परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी म्हणतात, जो जो करील स्मरण त्या त्या देई दर्शन, व्यापिले जेणे त्रिभुवन असो नमन. अर्थात जो जो करील स्मरण म्हणजे केवळ स्मरण हीच ज्याची भक्ती आहे, त्या स्मरण भक्तीला वश होऊन दत्त महाराज तात्काळ तिथे पोहोचतात आणि इच्छित सर्व आपल्या भक्तांना देऊ करतात. जगाचे ते मालक आहेत, तेव्हा त्यांना काहीही अशक्य नाही. श्री माणिकप्रभू महाराजांनी केलेल्या आरतीत दत्त महाराजांच्या दिनचर्येचा काही भाग दिला आहे. ही आरती gangapur येथे म्हटली जाते.
दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. शेषाचली आसन शेषाचली आसन mahurgad निद्रास्थान mahurgad निद्रास्थान. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. स्नान करी काशीत स्नान करी चंदन लावी पंढरपुरी चंदन लावी पंढरपुरी. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. kolhapur फिर झोळी kolhapur फिर झोळी भोजन करीत पुरी पांचाळी भोजन करीत पुरी पांचाळी. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. तुळजापुरी धुई हस्त तुळजापुरी धुई हस्त मेरू शिखरी समाधिस्थ मेरू शिखरी समाधिस्थ. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी.